आता आपल्यासोबत OBC नेते लक्ष्मण हाके सर आहेत, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर. सर, छत्रपती उदयनराजे महाराजांनी जे वक्तव्य केलं की महिलांसाठी पहिली शाळा ही प्रतापसिंह पहिले थोरले प्रतापसिंह महाराजांनी काढलेली होती आणि इतिहास आपण आतापर्यंत शाळेत जो वाचला किंवा जो आपल्याला माहिती आहे की पहिली महिलांसाठी शाळा ही सावित्रीबाईंनी सुरू केली होती. काय आपलं ह्याच्याबद्दल प्रतिक्रिया काय?
खरं तर उदयन महाराजांनी हे बेजबाबदारपणाचं वक्तव्य केलं. या वक्तव्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो, कारण आम्ही आजपर्यंत एवढं शिक्षण घेतलं आहे, एवढे महाराष्ट्रात अनेक विद्यापीठं, अनेक संस्था, अनेक विचारवंत, ही सगळी मंडळी गेल्या कित्येक वर्षांपासून मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न असो किंवा दीनदलितांच्या सामाजिक न्यायाचा प्रश्न असो किंवा शेतकऱ्यांचा प्रश्न असो किंवा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांचं नाव ज्यावेळी निघतं त्यावेळी इथलं ज्ञानदानाचं कार्य आणि शिक्षणाचं कार्य हे या फुले दाम्पत्याच्या नावाभोवती जोडलं जातं. उदयन महाराजांनी कुठलं पुस्तक वाचलंय आणि कोण त्यांचे शिक्षक आहे, त्या शिक्षकाचा एकदा शोध घेतला पाहिजे. कोण प्रतापसिंह महाराज? आम्हाला महाराज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, सामाजिक न्यायाची मुहूर्तमेढ रोवणारे शाहूराजा हे आम्हाला महाराज माहिती आहेत. हे प्रतापसिंह कुठले महाराज? मला वाटतं उदयन महाराजांनी जबाबदारीनं वागावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचे आपण वारस आहात. महाराष्ट्रातल्या दीनदलितांच्या, OBCंच्या, सर्वसामान्य माणसाच्या, कष्टकऱ्यांच्या छत्रपती या नावाभोवती एक वेगळ्या आदराच्या अपेक्षा आहेत. तुमच्याबद्दल एक इज्जत आहे, इभ्रत आहे, मान आहे, सन्मान आहे. या गोष्टींना तुम्ही आमच्या मनामधून तुम्ही अशा पद्धतीची वक्तव्य करून खरं तर उदयन महाराजांनी आपली उंची कमी करू नये.
वाघ्यापाठोपाठ आता हा उल्लेख केला गेला म्हणजे कुठं इतिहास बदलायची भूमिका दिसते.
आज महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती साजरी धुमधडाक्यात होते. दीनदलित माणसं, गावगाड्यातली शेवटच्या स्तरामधली माणसं आज या महात्म्याची जयंती साजरी करत असताना तिथंच जाऊन त्याच ठिकाणी असं वक्तव्य करणं, टायमिंग तर किती चुकीचं निवडतायत हो. मला वाटतंय लोकसभेचे खासदार या नात्यानं त्यांनी जबाबदारीनं व्यक्त व्हायला हवं. छत्रपती शिवरायांच्या गादीचा अवमान यांच्या वक्तव्य, आणि हेच म्हणतात की महामानवांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये कायदा आला पाहिजे, आणि परत तुम्हीच ही वक्तव्य करताय, हा खूप मोठा विरोधाभास आहे.
पंढरपुरातून News 9 मराठीसाठी जगदीश डांगे.